Praise the Lord. Happy life with Rituमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देवो, आनंदी ठेवो, सुखी समाधानी ठेवो आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर बरेच दिवस झाले डेली रुटीन शेअर केलं नव्हतं, तर आज तुमच्यासोबत पुन्हा माझा डेली रुटीन शेअर करते. वेळ आहे सकाळची. तर आज म्हटलं नाश्त्यासाठी काय बनवणार आहे हे शेअर करूयात. तर आज फक्त पप्पांसाठी नाश्ता बनवणार आहे. तर बऱ्याच वेळेस काय होतं ना की एका व्यक्तीसाठी नाश्ता काय बनवायचा, प्रमाण कसं ठरवायचं, हे बऱ्याच जणांना खूप म्हणजे गोंधळाचं वाटतं. तर बाकी आमच्या सगळ्यांचा आज उपवास होता, त्यामुळे पप्पांसाठी फक्त नाश्ता बनवणार होते. तर बऱ्याच दिवसानंतर असं म्हणजे कमी प्रमाणात पोहे बनवते. खरं तर कमी प्रमाणात जेवण बनवणं हे खूप कठीण वाटतं, तर जास्त प्रमाणात जेवण बनवणं अंदाजही लक्षात येतो आणि इतकं टेन्शन वाटत नाही. पण अगदी थोडं थोड्या प्रमाणात जेवण बनवायचं ना, टेन्शनच येतं. तर इथे आज मी बऱ्याच दिवसानंतर म्हणजे इतक्या कमी प्रमाणात पोहे बनवत होते. तर पोहे फक्त धुवून घ्यायचे आहेत, अजिबात ते भिजवायचे वगैरे नाहीत. त्यामुळे मी आज म्हटलं तुमच्यासोबत अगदी डिटेल रेसिपी शेअर करूयात. तर हे बघा, पोहे मी स्वच्छ खळखळून असे धुतलेले आहेत आणि पोह्यांचं असं पांढरट पाणी निघलेलं आहे. तर दोन पाण्याने पोहे धुवून घेणार आहे. तर पोहे आधी नीट करून पाखडून घेतले, तर नीट केलेलेच असतात, निवडकच आणते कारण तितका वेळ नसतो साफ वगैरे करायला. तरीही एक खात्रीसाठी म्हणून पुन्हा बघून जरा पाखडून वगैरे घेतलेले आहेत. एक दोन पाण्याने पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. धुवून त्याचं पूर्ण पाणी निथळायचं, अजिबात त्यामध्ये पाणी वगैरे राहू द्यायचं नाही. किंवा बऱ्याच लोकांना असं वाटतं की पाण्यामध्ये पोहे भिजत घालायचे, तर अजिबात नाही, त्याचा मग अशी सगळी खिमटी होऊन जाते. तर पोहे जे आहेत ते छान असे अखंड राहिले पाहिजेत. तर पप्पांना काही जास्त तिखट नाही बनवत, पण आत्ता हळूहळू त्यांना सवय केली आहे, नाहीतर अगदीच त्यांची सवय मोडली तर नंतर मग प्रॉब्लेम होईल. तर बाहेर वगैरे गेल्यानंतर मग सगळ्या गोष्टी नाही ॲडजस्ट होत. तर एका मिरचीचे फक्त मी 3 असे मोठे तुकडे करून घेतलेत. कढीपत्ता घेतलेला आहे धुवून आणि एक कांदा घेते. तर कांदा पोहे म्हटलं की कांदा आलाच. तर एक मध्यम आकाराचे कांदा घेतलेला आहे, अगदी एक छोटा बटाटा घेतलेला आहे. बटाट्यामुळे जरा फ्लेवर छान येतो. तर कांदा पोह्यांमध्ये बटाटा घालायलाच पाहिजे असं काहीच नाही, काही लोकांना आवडतो, काही लोकांना नाही आवडत. तर माझ्या नवऱ्याला तरी कांदा पोह्यांमध्ये एक वेळेस कांदा नसला तरी चालेल, पण बटाटा लागतोच. त्यामुळे तिथं मला सवय झालेली आहे आणि पप्पांना पण आवडतो. त्यामुळे इथे एक छोटासा बटाटा घेतलेला आहे, जास्त मोठा नाही.
तर शेंगदाणे देखील अगदी थोडे घेतलेले आहेत, कारण पप्पांना जास्त शेंगदाणे आवडत नाहीत. तर हेच पोहे जर मी शशींसाठी किंवा आशूसाठी बनवत असेल ना तर ते शेंगदाणे जास्त प्रमाणात घालते, कारण तेलामध्ये असे छान जे कुरकुरीत तळलेले शेंगदाणे असतात ना खूप छान लागतात. तर जसं मी सांगितलं, एकाच घरात कितीही व्यक्ती असल्या तर प्रत्येकाची चॉईस, आवड निवड, सगळ्या गोष्टी आणि चव खूप वेगवेगळे असते. तर सगळ्यांचा विचार लक्षात घेता सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर बटाटा साल काढून बारीक चिरून घेते, मग कांदाही चिरून घेईन. तर पोहे वगैरे बनवायला अजिबात काय वेळ लागत नाही. तर जे लोक नव्याने बनवतात ना तर अंदाज लक्षात घ्यायचा. जर असं तुम्हाला समजत नसेल ना अंदाज, तर वाटीने वगैरे मापून घ्यायचं, म्हणजे किती लोकांसाठी किती पोहे लागतात. तर वजनी प्रमाणात सांगायला गेलं तर पाव किलो पोह्यांमध्ये 4 ते 5 माणसं आरामात खातात. तर प्रत्येकाची म्हणजे काय म्हणतात त्याला, खाण्याचं प्रमाण वेगवेगळं असू शकतं. कोण कोण जास्त प्रमाणात खातात, कोण कोण अगदीच कमी खातात. तर मी एक सर्रास तुम्हाला अंदाजे सांगितलं, पाव किलो पोह्यांमध्ये 4 ते 5 माणसं खाऊ शकतात. तर इथे मी कमी तेल घातलेलं आहे, कारण थोडेच पोहे बनवायचे आहेत. तर कढईमध्ये तेल घातले, तेल चांगलं गरम होऊ देत. तर ओटा क्लिअर असेल ना इतकं भारी वाटतं, प्रसन्न वाटतं. सतत त्या ओट्यावर काय म्हणतात त्याला, भांड्याचा पसारा असतोच. त्यामुळे आता तुम्ही हल्ली बघताय, हल्ली प्रयत्न असतो की ओटावरचा म्हणजे पसारा होईल तितका कमी करायचा. तर जी खिडकी आहे, खिडकीमध्ये देखील जो स्पेस आहे तिथे मी कप ठेवले होते आधी, पण मांजर वगैरे त्या खिडकीतून येताना बरेच कप फुटतात आणि धूळ बसते, सतत चिकट होतात. त्यामुळे तिथनं आता मी कपच काढलेले आहेत. तर तेल चांगलं गरम केलं, गरम केल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घातले. तेलामध्ये शेंगदाणे तळले गेले ना की चवीला छान लागतात. तर मंद आचेवर शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे आहेत. गॅसची आच मोठी केली तर शेंगदाणे पटकन करपतात आणि ते मऊ राहतात. थोडेसे जिरे मोहरी घातलेले आहेत. तर आज मोहरी पण संपले, सॉरी जिरे संपलेत. तर छान मोहरी आणि जिरे तडतडले की त्यामध्ये मग कढीपत्ता आणि मिरची घालायची आहे. तर सर्रास नाश्त्यासाठी आमच्याकडे काही ना काहीतरी रोज वेगवेगळं असतं, ते आता सवयच झालेली आहे. आणि विशेष म्हणजे ना पप्पा असं परत परत असं अधेमध्ये काही खात नाहीत. सकाळी नाश्ता केला की दुपारी जेवण आणि मग संध्याकाळी म्हणजे रात्री जेवण लवकर. तर ते खूप लवकर जेवतात, त्यामुळे शक्यतो सकाळचा पोटभरीचा नाश्ता त्यांना द्यावा असं म्हणजे प्रयत्न असतो. तर कांदा टाकला, कांदा टाकल्यानंतर त्यामध्येच बटाटा टाकलेला आहे. तर मिठाच्या पाण्यात बटाटा ठेवला की चव छान लागते, पण मी पटकन घाईमध्ये विसरून गेले होते.
तर कांदा आणि बटाटा परतताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे चव छान लागते. तर इथे झटपट मी बनवत होते, त्यामुळे काय लगेच बटाटा काळा पडणार नाही. मिठाच्या पाण्यात बटाटा ठेवला की काळा पडत नाही आणि चवही छान लागते. तर इथे अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर मिठाची बरणी किती छान वाटते बघा. तर ते चिनी मातीच्या बरणी इतक्या भारी वाटतात आणि खरंच आहे जुनं ते सोनं. किती आता नवीन नवीन काहीतरी आलं ना तर जुन्या पद्धती आणि जुन्या गोष्टी खूप अशा आता उलट आकर्षक वाटतात आणि पुन्हा आता नव्याने जुनी फॅशन म्हणजे नव्या रूपात येते. तर बटाटा टाकून झाकून ठेवलं आहे. तर कांदा पोहे बनवताना कांदा काय करपूस भाजून घ्यायचा नसतो, कांद्याचा रंग बदलू द्यायचा नाही. रंग न बदलता छान असा तो थोडा परतून घ्यायचा असतो. तर बटाटा देखील छान याच्यामध्ये परतलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही पोहे करून बनवून बघा एकदा. पोहे भिजवायचं टेन्शन येत नाही मुळात आणि छान मस्त सॉफ्ट असे पोहे तयार होतात. तर कांदा वगैरे बटाटा छान परतलेला आहे, बटाटा शिजलेला आहे. यामध्ये थोडी हळद टाकली, मीठ टाकलं. मीठ थोडंसं टाकलं होतं आधीच, त्यामुळे थोडंसं मीठ अंदाजेच म्हणजे जपून टाकायचं. मीठ टाकलं आणि चवीनुसार साखर टाकली. तर साखर काय जास्त प्रमाणात नाही, थोडीच टाकायची. आणि हे बघा इथे पाणी घातलेलं आहे. तर मी नेहमी पोहे याच पद्धतीने करते. पाणी घातलं ना थोडं तर पोहे छान असे ना मऊ लुसलुशीत होतात आणि सुट्टे होतात. पाणी घातल्यानंतर का पोहे असे पिचपिचीत आणि असं लगदा होत नाही. तर यापूर्वी बऱ्याच वेळेस तुम्ही ही पद्धत माझी बघितलेली आहे. तर थोडंसं पाणी घातल्यामुळे काय होतं ना की पोहे सॉफ्ट होतात आणि अगदी दिवसभर जरी पोहे ठेवले तर दुसऱ्या दिवशीपर्यंत देखील सॉफ्ट राहतात, अजिबात ते कडक होत नाहीत, चिवट होत नाहीत. तर अगदी सुके सुके पोहे झाले ना ते गळ्याला लागतात, ते म्हणजे खाताना घास अडकल्यासारखा होतो. तर थोडंसंच प्रत्येक गोष्टीचं प्रमाण ठरलेलं आहे. तर इथे मी 3 ते 4 चमचे पाणी टाकलं असणार, पण त्यासाठी ना आधी पोहे भिजवून घेताना खूप पाण्यात भिजवायचे नाहीत, फक्त पोहे मी धुवून घेतले होते. तर इकडे पोहे तयार झालेले आहेत, छान मिक्स केले आणि तेलामध्येच ना मीठ वगैरे घालायचं, त्यामुळे मग पोह्यांना छान लागतं ते. इथे मी जेवणाचीच देखील लागलीच तयारी करते, कारण सकाळी लवकरच स्वयंपाक बनवायचा असतो. तर इथे कुकरमध्ये मूग शिजवून घेते. तर आज मस्त हिरव्या मुगाचे पौष्टिक वरण. तर आमच्याकडे एक भाजी तिखट असली की एखाद्या असं फिक्की करण्याचा प्रयत्न करते. तर मुगाची ना फिक्की आमटी अजिबात चांगली लागत नाही. तर मी बघितलं मग कमी तिखट घालून आमटी केली ना अजिबात चांगली लागत नाही. मग मी म्हटलं जाऊ दे, भाजी जी असेल ती तिखट बनवेन. मग आज म्हटलं मुगाचं मस्त वरण करूया. तर एक तर वरण तरी चांगलं लागतं, नाहीतर आमटी तरी चांगली लागते. तर थोडं फिक्कं म्हटलं की त्याला चव लागत नाही.
तर 2 पानांनी मूग धुवून घेतलेले आहेत, त्यामध्ये पाणी घातलं आहे जितकं वरण बनवायचं होतं तितकं, आणि त्यामध्ये टोमॅटो टाकला आहे. टोमॅटोचे मी 2च भाग करून टाकलेत. टोमॅटो स्वच्छ धुतला, तो चिरून त्याचे 2 भाग करून टाकले. ते कशासाठी आणि मग काय त्याचा फायदा आहे हे तुम्हाला बघायला भेटेलच नंतर वरण करताना. मीठ टाकलं चवीनुसार आणि आता कुकरला एक 7 ते 8 शिट्टी करून घेणार आहे. तर मूग मी भिजवला नव्हता अजिबात. भिजवलेला मूग असेल तर 2 ते 3 शिट्टींमध्ये, म्हणजे भातासोबत जरी लावलं ना, भाताचं एक भांडं आणि मुगाचं तरी होतं, किंवा डायरेक्ट पटकन शिजतं ते मूग. पण इथे भिजवून घेतलं नव्हतं कारण आधी ठरवलं नव्हतं काय स्वयंपाक करायचा ते. तर तिकडे मुगाचा कुकर देखील लावलेला आहे. इकडे पोहे तयार होत आहेत. तर पप्पांना आधी नाश्ता देऊन घेते, कारण पप्पांना पुन्हा गोळ्या वाढवून दिलेल्या आहेत. तर किमोथेरपी च्या टॅबलेट्स, म्हणजे टॅबलेटद्वारे किमोथेरपी केली जाते. तर आता पुन्हा एक 6 महिने पप्पांना, म्हणजे 3 महिने तरी सध्या त्या पुन्हा टॅबलेट घ्यायला सांगितले. तर टॅबलेट इतक्या स्ट्रॉंग आहेत, तर 300 mgच्या गोळ्या एका वेळेस आहेत एका दिवसाला. तर 100 mgची एक गोळी, अशा 3 गोळ्या आहेत. आणि जवळपास 5 दिवसांचा कोर्स आहे तो 21,000 रुपयांचा आहे. तर अजूनही मला वेळ भेटत नाही आहे. तर पप्पांना नक्की कोणता कॅन्सर झालेला, कोणती ट्रीटमेंट सुरू होती, किती रेडिएशन्स दिले, किमोथेरपी सुरू असताना, रेडिएशन सुरू असताना काय त्यांना त्रास व्हायचा का, किंवा कोणत्या हॉस्पिटलमध्ये केलं, कोणती योजना पेड केलं, किती खर्च आला टोटल, तर सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेल सांगेनच. तर आतापर्यंत खूप छान सपोर्ट केला, इथून पुढेही करा अजून थोडे दिवस. तर हे बघा, मस्त असे चमचमीत आपले पोहे तयार झालेले आहेत. पप्पांना नाश्ता देते, पप्पा नाश्ता करून घेतील, कारण त्यांचं गोळ्यांचं टायमिंग झालेलं आहे. ती औषधं द्यायची आणि त्याच्यानंतर अर्धा तासाने नाश्ता द्यायचा असतो त्यांना. गोळ्या स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे आम्ही सगळ्याच गोष्टींवर प्रेयर म्हणजे प्रार्थनेवरच जीवन आमचं अवलंबून आहे. आणि त्या प्रभू येशूची कृपा आहे, त्यामुळे सगळं आतापर्यंत सुरळीत आहे. तर ओटा मस्त चकचकीत पुसून घेतला लगेच. तर कोणाकोणाला अशी सवय आहे की काही झालं लगेच हात धुवायचा, काही झालं लगेच हात धुवायचा. तर बेसिन जवळ आहे म्हणून ठीक आहे. तर ज्यावेळेस माझं लग्न झालेलं, जिथे मी म्हणजे राहायचे, भाड्याच्या घरात राहायचे सुरुवातीला, तर तिथे बेसिन नव्हतं. तर मी एक छोटी बकेट घ्यायचे, कारण इतकी ती सवय आहे ना की म्हणजे पहिल्यापासूनच एक फोबिया म्हणा किंवा काय, तर सतत जरा काय झालं की हात धुवायचा, जरा काय झालं की हात धुवायचा. तर इथं आता कोणाकोणाला अशी सवय आहे नक्की सांगा. तर बऱ्याच जणांना बऱ्याच काही वेगवेगळ्या सवयी असतात. कांदा धुतल्यानंतर तर मी 10 वेळा हात धुत असेन, इतका मला त्रास होतो आणि वास तर सहन होत नाही. पण आता बऱ्याचपैकी फरक आहे माझ्यामध्ये. तर ज्या गोष्टींचा त्रास होतो एक तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, कारण ॲलर्जीवर किंवा ह्या काही सवयी असतात त्यांच्यावर काही पर्याय नसतो. आपण आपल्यामध्ये बदल करून घ्यायचे. तर लागली जी 4 भांडी पडलेली आहेत ती खळबळून घेते, कारण तयारी वगैरे करत असताना काही भांडी पडतात किंवा थोडं थोडं म्हणत ना पसारा वाढत जातो. लगच्या लगेच कामं आवरली की टेन्शन वाटत नाही.
म्हणजे भांड्यातलं पाणी नितळलं की ते भांडी मांडायला बरी पडतात, मोटावर पसारा नाही. तर भांडी घासून घेतलेली आहे. तिकडे भातासाठी पाणी ठेवलेलं, पाणी चांगलं उकळलं आहे. तर आज जे भाताचं भांडं म्हणजे इडली पात्र आहे ते काहीतरी त्याच्यामध्ये मी ठेवलं आहे, त्यामुळे आज कुकरमध्येच पाणी ठेवलं. तांदूळ धुवून घेतलेला आहे. तर या पद्धतीने भात केला ना तर लवकर खराब होत नाही, पोट फुगत नाही, म्हणजे बिनधास्तपणे भात खाता येतो. तर आमच्याकडे असाच असतो आणि कधीतरी मग अगदी घाई झाली तर मग कुकरचा भात बनवते. तर तिकडे मूगही शिजतंय, इकडे भात बनतोय. तर त्याच पातेल्यामध्ये म्हणजे तांदूळ धुवून घेतलेल्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आणि आज मस्तपैकी ढबू मिरची आणि बटाट्याची चमचमीत तिखट अशी भाजी बनवणार आहे. तर बऱ्याच लोकांच्या घरी ढबू मिरचीची भाजी खातात नाही खातात, तर डब्यासाठी असू दे किंवा जेवणासाठी असू दे, रात्रीच्या जेवणासाठी असू दे, कधीही झटपट अशी ढबू मिरचीची भाजी करून बघा. न खाणारे देखील आवडीने खातील, कारण वैयक्तिकरित्या मला देखील इतकी काय ढबू मिरचीची भाजी आवडत नाही, पण या पद्धतीने केली ना तर खाल्लं जातं पौष्टिक पदार्थ. बऱ्याच वेळेस आवडत नाही म्हणून आपण आपल्या आवडीचेच फक्त भाज्या बनवत असतो किंवा खात असतो. पण आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या भाज्या आम्हाला माहिती आहेत, त्यामुळे बनवल्या जातात आणि सगळेजण म्हणजे आवडू दे नाही आवडू दे खायचं काम करायचं. तर ढबू मिरचीमधल्या बिया काढलेल्या आहेत. तर ज्या लोकांना स्टोनचा म्हणजे मुतखड्याचा वगैरे त्रास आहे त्यांनी शक्यतो वांगी, काकडी, टोमॅटो आणि ढबू मिरची यातल्या बिया काढूनच खायच्या, बिया अजिबात खायच्या नाहीत, त्यामुळे त्रास होतो. तर ढबू मिरचीचे बिया वगैरे काढल्या, एकेकाचे 4-4 5-5 असे तुकडे करून घेतले, तर खूप बारीकही नाही आणि खूप मोठेही नाही, असे मध्यम असे क्यूब्समध्ये कट करून घेतलेले आहेत. तर भरली ढबू मिरची याआधी शेअर केली होती, तीही छान लागते. तर आज तितका वेळ नव्हता आणि म्हटलं नको जास्त करून भरलं सुरलं सारखं सारखं नको, कारण पप्पांना वजन वाढवायचं नाही आहे. तर डॉक्टरांनी आधीच सांगितले वजन कमी करायचं आणि वजन नियंत्रणामध्ये ठेवायचं आणि सगळ्यांसाठीच ते चांगलं आहे. तर ॲक्च्युली आमचं खाण्यापिण्यापेक्षा अनुवंशिकच वजन आहे. तर मम्मीचे पप्पांचे आई बाबा असे म्हणजे तब्येतीने होते, म्हणजे मम्मीचे बाबा नव्हते, मम्मीची आई पप्पांची आई तशीच होती, त्यामुळे ते आम्हाला देणगीमध्ये हे वजन भेटलेलं आहे. तर वजनदार आम्ही अनुवंशिकतेमुळे आहोत, त्यामुळे खा नाही खा काही केलं तरी तब्येत अशीच आहे. तर असो, ती एक देवाची देणगी आहे म्हणा. पण आरोग्याच्या दृष्टीने आता वजन वाढवू द्यायचं नाही आहे पप्पांना, सुटसुटीत असेल तितकंच बरं. तर ही भाजी कशी बनवायची उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा, उद्याचा व्लॉग नक्की बघा. म्हणजे बटाटा आणि ढबू मिरचीची भाजी आणि पौष्टिक मुगाचं वरण हे कसं बनवायचं हे उद्याच्या भागामध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे इथेच थांबवते. आशा आहे आजची रेसिपी, आजचं बोलणं आवडलं असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा आणि विशेष करून जे माझे रेग्युलर सबस्क्रायबर आहेत कुठे गायब झालेत नक्की सुट्टीवरून परत या आणि छान छान कमेंट्स करा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.